नमस्कार, मी भारती, तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवर. कुठे चालली जय जय करायला? जय जय कशी करते? जय सद्गुरू कशी करते? जय सद्गुरू अशी करते, अशी करते. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ. फेसबुकवर व्हिडिओ बघताय तर पेजला नक्की फॉलो करा. आज आम्ही चाललो आहे बोल्हाई देवीच्या मंदिरात आणि हे मंदिर पुण्यात आहे. मंदिरात जायचा जो रस्ता आहे तो खूप सुंदर आहे. तुम्ही बघू शकता इथे बाजूला किती छान डोंगर दिसत आहेत आणि हे आहे मंदिराचं प्रवेशद्वार. वाडे बोल्हाई हे बोल्हाई देवीचे पुण्यातील प्रसिद्ध स्थान आहे. प्रवेशद्वारातून आत गेल्यावर तुम्हाला दिसेल मंदिर.
काय हो? काय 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 आलं? शूज काढायचे? शूज. चला, जय जय करूया, चला.
निर्वाणी आता बोलायला शिकते आणि जर तिला आम्हाला काय सांगायचं असेल तर ती अशीच सांगते. इथे ती शूज काढायला सांगत होती. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहील. बोल्हाई देवीचे मंदिर हे पुण्यापासून जवळपास पंचवीस किलोमीटर अंतरावर असून केसनंद गावाजवळ असलेल्या वाडेबोल्हाई या गावात आहे. आणि हे आहे मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार. जेव्हा आपण मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत जातो तेव्हा सुंदर मूर्त्यांनी सजवलेले मंदिर पाहायला मिळते.
मंदिर मला खूप आवडलं. मंदिरात छान छान वेगळे वेगळे कलर होते.
निहालने जेव्हा मंदिर बघितलं तेव्हा त्याला ते खरंच खूप आवडलं होतं आणि तुम्ही त्याची एक्साइटमेंट व्हिडिओमध्ये बघू शकता. हा आहे मंदिराचा परिसर आणि मंदिराचा परिसर हा अतिशय भव्य आहे. तसेच इथे विविध रंगाचा खूप छान प्रकारे वापर केलेला आहे मंदिरासाठी. हे मंदिर आम्ही पहिल्यांदाच बघितलेलं, त्यामुळे तुम्ही बघू शकता मी आणि निहाल इथे किती निरीक्षण करतोय मंदिराचं. मंदिराच्या परिसरात तुम्हाला अशा देवी देवतांच्या बऱ्याच मूर्त्या पाहायला मिळतील आणि त्या बघायला खूप सुंदर आहेत. मंदिराचे प्रांगण अतिशय नक्षीदार कामाने सुसज्जित केलेले आहे. मंदिराच्या परिसरात देवी देवतांच्या विविध स्वरूपाच्या अनेक मूर्ती कोरलेल्या आहेत आणि या पाहताना तुम्हाला खूप छान वाटतील. मी बरेच मंदिर बघितले आहेत आणि प्रत्येक मंदिराचा आपला वेगळाच एक इतिहास असतो आणि प्रत्येक मंदिराची एक वेगळीच कथा असते. तसंच त्या मंदिराचं रूपसुद्धा वेगळं असते. आणि जेव्हा आम्ही या मंदिरात आलो, तुम्ही बघू शकता हे मंदिर अतिशय वेगवेगळ्या कलरने इतकं सुंदर केलेलं आहे. मंदिराच्या परिसरात देवी देवतांच्या मूर्ती तर होत्याच, तसेच आपल्या इतिहासातील काही घटना चित्ररूपात पाहायला मिळतात.
आणि हे काम अतिशय बारकाईने केलेलं आहे. प्रत्येक चित्रामध्ये आपल्याला इथे काही ना काही संदेश पाहायला मिळेल. इथे भिंतीवरती आपला इतिहास अतिशय सुंदरपणे मांडलेला आहे. तसेच इथे होती दगडी दीपमाळ आणि हे झाड. लाडू जय जय केला. आम्ही बाहेर कुठे आल्यावर निहालला बरेच प्रश्न पडतात आणि कधी कधी त्याच्या प्रश्नाला काय उत्तर द्यायचं तेच आम्हाला कळत नाही. चल हम्म, चला. आणि इथे नेहमीप्रमाणे निर्वाणी पुढे निघाली आहे देवीचं दर्शन घेण्यासाठी. निर्वाणीला सगळ्या गोष्टी या सगळ्यांच्या आधीच करायच्या असतात, त्यामुळे नेहमी ती पुढे पुढेच पळत असते. आणि इथून आत आहे मंदिराचा गाभारा आणि गाभाऱ्याच्या बाहेर तुम्ही बघू शकता विविध देवी देवतांच्या मूर्ती आहेत. इथे आहे मा काली. आणि मंदिरातील गाभाऱ्यात तुम्हाला सुंदर नक्षी आणि रंगकाम केलेले खांब इथे पाहायला मिळतात. मंदिराचा गाभारा छोटा असून येथे जमिनीलगत तांदळा सदृश अशी देवीची मूर्ती आहे. देवीच्या चेहऱ्यावरील भाव प्रसन्न आहे आणि देवीची मूर्ती खूप सुंदर आहे. का करते ए टीका लाव लाडू, टीका कशी लावते? डोळ्याला नाही ग. या आहेत देवीच्या पालखी. जर तुम्ही नैवेद्याचं काही सामान नेलं तर ते इथे वेगवेगळ्या टोपल्यांमध्ये ठेवतात. आणि इथेच बाजूला आहे देवीचा अंगारा. इथे दर्शन घेऊन आता आम्ही आलोय बाहेर. निहाल निर्वाणी बरोबर फोटो काढणं म्हणजे एक मोठा टास्क असतो. त्यातल्या त्यात निर्वाणी जरी ऐकते पण निहाल अजिबात ऐकायला मागत नाही. निहाल इकडे उभा राहा ना, एकच मिनिट, एकच मिनिट. मंदिराच्या परिसरात तुम्हाला अजून बरेच मंदिर पाहायला मिळतील. येथे चैत्रातील व अश्विनातील नवरात्र हे मुख्य उत्सव असतात आणि त्यावेळेला इथे खूप गर्दी असते. मंदिराच्या मागच्या बाजूला इथे छान असे प्राणी कोरलेले होते आणि निहाल त्या प्राण्यांना बघून काय विचार करत होता काय माहिती, तो प्राणी मोजत होता का त्यांचे निरीक्षण करत होता. हे जे सिंहाचं तोंड दिसते आहे मंदिरातून बाहेर येण्याचा दरवाजा. हे आहे गुरुदत्त मंदिर. तसेच इथे बाजूला होतं महादेवाचं मंदिर आणि महादेवाच्या मंदिरात इथे तुम्हाला बाहेर असा साप दिसेल आणि बाप्पाची मूर्ती. आणि इथे सुद्धा मूर्ती कोरल्या होत्या, तुम्ही बघू शकता त्या किती सुंदर आहेत. या कोरलेल्या मूर्ती सुंदर आणि आकर्षक आहेत. तसेच इथे होतं शिवलिंग आणि ते शिवलिंगच्या वरती होती महादेवाची मूर्ती. तसेच बाजूला होता हवनकुंड आणि इथे वाकून निर्वाणी हवनकुंडात बघत होती. जय जय करताना उभा राहा लाडू, उभी राहा दादाच्या बाजूला, दोघं जय जय करा.
आणि इथे आमचे दर्शन घेऊन झालेले आणि आम्ही निघणारच होतो, तेवढ्या त्या दोघांची मस्ती सुरू झाली. आणि निहाल बोलला, मम्मा आम्हाला पाच मिनटं खेळायचं आहे, तर ते दोघं खेळायला लागले. आणि खेळता खेळता त्यांना इकडे ते काका दिसले नारळ फोडताना, तर ते त्यांच्याकडे जाऊन दोघं पण नीट लक्ष देऊन बघत होते की हे नक्की काय करतायत. तर इथे मंदिराच्या बाहेर बँजो वाजत होता, तर त्या बँजोवर इथे निर्वाणी नाचायला लागली. आणि घरी येताना आम्हाला रस्त्यात एक विठ्ठल रुक्माईचं मंदिर दिसलं, तर आम्ही तिथे थांबलो आणि तिथे दर्शन घेतलं. खूप सुंदर मंदिर होतं हे बघायला. आणि इथे खाली चेहरा होता जो बघून निहाला थोडी भीती वाटली. तसेच इथे होतं तुळशी वृंदावन आणि ही होती मंदिरातील विठ्ठल रुक्माईची मूर्ती. आजचा व्हिडिओ एवढाच. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझे व्हिडिओ बघत राहा, काळजी घ्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.